वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम रूपालयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती जय देव.
गौरी कमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा निळे दरित मुक्त शोभतो बरा.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्व सोन वक्र त्रिनयना दास रामाचा वाटपाई सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे तेथे आलिंगन आनंद पूजन भावे वाय तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या
तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यद्यत् समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं श्रीधरं माधवं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.